इथे मी एक वाटीभर रवा घेतलेला आहे, अगदी बारीक आपण उपमा वगैरे करतो त्यासारखा. तर बघा, इथे मिक्सरमधून हा रवा बारीक करून घ्यायचा आहे. रवा बारीक करून घेतलेला आहे या प्रकारे. आता एका भांड्यामध्ये रवा हा ओतून घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर बारीक करून घ्यायची आहे. तर बघा, यासारखी साखरसुद्धा बारीक अशी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे, तीसुद्धा रवा असलेल्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता, दोन्ही वस्तू, दोन्ही पदार्थ मी एका भांड्यामध्ये टाकलेले आहे. आता एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि ते या रवा आणि साखरेमध्ये थोडं थोडं टाकत फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे रवा आणि साखर यांचं जे मिश्रण आहे ते दुधाने भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं त्यामध्ये दूध टाकून आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या प्रकारे छान असं थोडंसं पातळसं बॅटर बनवलं आहे. हे थोडं साईडने ठेवलेलं आहे. एक बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. हे क्रीम बिस्किट आहे. आता हे बिस्किट मी बाहेर काढून घेतलेलं आहे पॅकेटमधून आणि या बिस्किटमधील जो चॉकलेटचं क्रीम होतं ना, ते मी बाहेर काढून घेतलेलं आहे. म्हणजे वरून आपल्याला गार्निशिंग करता येईल यासाठी मी हे क्रीम काढून घेतलेलं आहे. आणि या बिस्किटलासुद्धा मी बारीक असं पावडर तयार करून घेतलेलं आहे. तर बघा, यासारखं बिस्किटसुद्धा आपण पावडर स्वरूपात तयार करून घेतलेलं आहे. इथे सर्व ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहे, काजू, बदाम, किशमिश. बघा, सर्व साहित्य तयार झालेले आहे, बिस्किट पावडर आणि ड्रायफ्रूट्स. आता काय करायचं आहे, जे आपण 15 ते 20 मिनटं मिश्रण भिजवून ठेवलेलं होतं ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करत सर्व साहित्य टाकायचे आहे. त्याआधी एका मिक्सरच्या भांड्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, गार्निशिंग करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला हे सर्व केलेले मिश्रण टाकायचे आहे. त्यानंतर एक वाटी तेल घेतलेलं आहे. आणि जे मिश्रण आहे, बॅटर आहे, रवा, दूध आणि साखरेचं, त्यामध्ये सुद्धा हे टाकायचं आहे. म्हणजे त्यामध्ये पण हे टाकून घ्यायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. तर बघा, एक वाटी तेल मी या मिश्रणात टाकलेलं आहे. आता बिस्किट टाकायचे आहे, चुरा केलेले बारीक केलेले बिस्किट त्यामध्ये टाकायचं आहे. ते सुद्धा छान फेटून घ्यायचं आहे. या प्रकारे छान फेटायचं आहे, एका डायरेक्शननी फेटायचं आहे.
याआधी मी कढई गॅसवर प्री हीट करायला ठेवलेली आहे आणि बघा आपलं बॅटर हे छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडं कणिक गव्हाचं पीठ टाकायचं आहे, अगदी थोडं, छान बाइंडिंग व्हावं यासाठी थोडं पीठ टाकायचं असते. यासारखं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये थोडे अर्धे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. यामध्ये मी सर्व ड्रायफ्रूट थोडे थोडे करून टाकत आहे. पुन्हा एकदा छान मस्त फेटून घ्यायचं आहे. तर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता 1 चम्मच बेकिंग पावडर, इथे मी 1 चम्मच बेकिंग पावडर घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच सोडा, खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. दोन्ही या बॅटरमध्ये टाकायचं आहे. त्यावर थोडं लिंबू पिळायचं आहे, म्हणजे ते ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. बघा कसे बुडबुडे आलेले आहे. आता लगेच सर्व साहित्य एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. बघा आता ऑइल लावलेल्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे. या प्रकारे सर्व मिश्रण हे ओतून घेतलेलं आहे. थोडं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे यातून हवा निघून जाईल. वरून पुन्हा एकदा ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता कढई प्रीहीट छान हीट झालेली आहे. त्यामध्ये हा जो केकचा डब्बा आहे किंवा कुकरचा डब्बा आहे तो ठेवलेला आहे. 30 ते 45 मिनिटापर्यंत याला हीट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर बघा छान मस्त आपला केक तयार झालेला आहे, एकदम फ्लफी केक तयार झाला. कशावरून समजायचं, त्यामध्ये काहीतरी चम्मच नाही तर चाकू टाकून बघायचा आहे. त्याला जर काही लागलेलं नाही, प्लेन आला तर ते केक झाला. तर बघा कुकरच्या भांड्यातला हा केक तयार झालेला आहे. याला थंड झाल्यावर कडेकडेने कट करून घ्यायचा आहे आणि हे बघा छान मस्त आपला साधा सोपा रवा केक तयार झालेला आहे. तर आजची ही केकची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. अगदी सोपी रेसिपी आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.